नमस्कार. शेवटी सारंगला त्याच्या चुकीची जाणीव झालेली असते आणि सारंग जानकीला गोडावनमध्ये जाताना बघतो. तेव्हा सारंग स्वतःशीच बोलतो, ऐश्वर्या मला माफ करा, पण जानकी वहिनीला तिच्या आईचं प्रेम मिळू दे. मला नाही पटत आहे असं वागणं. जानकी वहिनीने तिच्या आईला सोडवलं हे सत्य मी तुम्हाला नाही सांगणार. ऐश्वर्या, मी तरी काय करू? मला खरंच कधी कधी तुमचंच वागणं कळत नाही. तेव्हा मात्र खूपच राग त्याला स्वतःला आलेला असतो. तो म्हणत असतो, खरं तर माझं चुकलं, मी कधी असे वागेन असं मला वाटलंसुद्धा नव्हतं, पण नाही, मी जे काही वागतोय ना ते चुकीचं वागतोय आणि त्यासाठी मला काही ना काहीतरी करावं लागेल आणि म्हणूनच कदाचित मी सर्व गोष्टींचा नीट विचारच करेन. आता बस झालं, आता खरंच मला या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागला आहे. इकडे जानकीने गोडाऊनमधून तिच्या आईला सोडवलेलं असतं. त्यावेळेला स्वतः सारंग गाडी घेऊन आलेला असतो आणि सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला माहिती आहे तुला त्रास होतोय, कदाचित तुझा माझ्यावरती विश्वास नसेल, पण बस गाडीत, मी तुला कोर्टामध्ये नेतो. त्यावेळेला लगेच लता म्हणते, जानकी अजिबात या माणसावरती विश्वास ठेवू नकोस, एक नंबरचा खोटारडा आहे हा माणूस, याच्यावरती जर का विश्वास ठेवलास ना तर सगळं काही हातातून निसटलं समज जानकी. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, आई आई चल गाडीत बस, कारण सारंग भाऊजी आता फसवतील असं मला वाटत नाही. आई चल गाडीत बस सांगते ना, तू नको काळजी करूस, मला सगळ्या गोष्टींची जाणीव आहे आई, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी लताबाई म्हणतात, खरंच जानकी तुला असं वाटतं की हा माणूस आपल्याला नेईल म्हणून? तेव्हा लगेच जानकी बोलते हो, आणि जानकी सारंगच्या गाडीत बसते. सारंगने गाडी कोर्टासमोर आणून उभी केलेली असते आणि त्याच वेळेला लता आणि जानकी गाडीतून बाहेर पडतात. इकडे ऐश्वर्या कोर्टातच असते. त्यावेळेला ऐश्वर्याचे वकील मोठ्याने बोलतात, बघितलंच का जज साहेब, अजूनसुद्धा ती जानकी स्वतःच्या आईला घेऊन आली नाही म्हटल्यावरती तुम्ही तर आता निर्णय द्याच, अहो त्या बाईला फासावर लटकवा. तेव्हा सौमित्र बोलतो, एक मिनिट, अजून ती आली नाही, पण अजून 10 ते 15 मिनटं आहेत ना. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्याचे वकील बोलतात, 10 ते 15 मिनटं, अहो या 23 ते 23.5 तासामध्ये काही झालं नाही तर आता 10 ते 15 मिनिटात काय मोठं होणार आहे? तेव्हा लगेच जानकी पाठीकडून बोलते, 10 ते 15 मिनटंसुद्धा महत्त्वाचे असतात वकील साहेब स्वतःला सिद्ध करण्यासाठी. तेव्हा मात्र वकिलांच्या पायाखालची जमीनच सरकते, तर ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो.
ऐश्वर्या म्हणत असते, सारंग कुठे राहिलंय? सारंगसुद्धा अजून आले नाहीत. मला तर काळजी वाटते, खूपच भीती वाटते. असं वाटतंय की खूपच भयानक काहीतरी घडणार आहे. आता काय करावं तेच कळत नाही. पण आता मात्र मी शांत नाही बसणार. लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच भयानक होईल. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्याचे वकील बोलतात, तुम्ही आलात पण एकट्याच आलात, म्हणजे तुम्ही तुमच्या आईला शोधू शकला नाहीत. चला बरं झालं, आता तर केसन पूर्णपणे ओपन आहे. आणि खरं सांगायचं तर केस पूर्णपणे ओपन असल्यामुळे आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. जज साहेब, या बाईला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. जी मुलगी आपल्या स्वतःच्या आईचा जीव घेऊ शकते ती मुलगी काहीही करू शकते. त्यावेळेला लताबाई मोठ्याने बोलतात, माझी मुलगी जानकी माझा जीव कधीच घेऊ शकत नाही आणि माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. हा आवाज ऐकताच ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, थेरडी भेटली वाटतं, आता काय होईल इथे, काय करू? तेवढ्यात लताबाई समोर आलेल्या असतात. लताबाई समोर आल्यानंतर जानकी मोठ्याने बोलते, वकील साहेब, मी माझं कर्तव्य पार पाडलंय. मी माझ्या आईला शोधून काढलंच आहे, कारण मी माझ्या आईचा खून कधीच केला नव्हता आणि कधीच करणार नाही. वकील साहेब, खरंच thank you की तुम्ही मला एवढं प्रोत्साहित केलं, म्हणून कदाचित मी स्वतःला अगदी सिद्ध करू शकले. तेव्हा मात्र वकील साहेबांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग पाटीकडून येत बोलतो, खरं सांगू का जज साहेब, यामध्ये जानकी वहिनीची काही चूक नाही. जानकी वहिनी अगदी योग्य आहे. मी तुम्हाला सांगते, खरं सांगायचं तर आता कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही आहे, कारण हे सर्व ऐश्वर्याने केलंय. हे ऐकताच ऐश्वर्या बोलते, सारंग काय बोलताय तुम्ही? तुम्ही जरा बोलताना विचार करा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या सॉरी, पण मला माफ करा ऐश्वर्या, खरंच मला माफ करा. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आपण चुकीच्या बाजूने साथ देतोय. ऐश्वर्या, सगळं मिळवण्यासाठी तुम्ही जानकी वहिनीला कायमचं गजाआड पाठवायला निघालात, पण खरं सांगू का ऐश्वर्या, तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग बस, मला अजिबात या गोष्टीचा विचार नाही करायचा. तुम्ही काय करताय कळतंय का? तुमच्या या बोलण्याचा अर्थ काय लागू शकतो? तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, बघितलं का जज साहेब, स्वतः सारंग रणदिवे उर्फ ऐश्वर्याचा नवरा हा स्वतः साक्ष देतोय की त्यांनी हे सर्व घडवून आणलं, इथेच तर ही केस समाप्त झाले. तेव्हा मात्र सुमित्राला धक्काच बसलेला असतो. सुमित्रा स्वतःशीच बोलते, माझा मुलगा आणि असं वागू शकतो? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई डोळ्यात पाणी आणायची गरजच नाही, तू संस्कार करण्यात चुकली नाहीस, तर संस्कार घेण्यात सारंग चुकला. बायकोच्या तालावरती सारंग नसतोय आई, त्याला समजतच नाहीये तो काय करतोय ते. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, आता सर्वच संपलंय, आता खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, आता तर सगळं काही समाप्तच झालंय. प्लीज प्लीज तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करूच नका. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मला कळतंय, मी तुमच्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवलं, पण ऐश्वर्या मी जानकी वहिनीला लहानपणापासून तिच्या आईसाठी तळमळताना बघितलंय. जानकी वहिनी तिच्या आईवरती खूप प्रेम करायची, तिला शोधायची आणि मला या गोष्टीची जाणीव झाली ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खड्ड्यात घाल ती जाणीव, अरे अक्कल आहे का तुला, तू कुठे काय बोलतोयस ते? सारंग तुला ना डोकंच नाहीये. तेव्हा लगेच सारंगवरती ऐश्वर्या धावत जाणार, तेवढ्या जानकीमध्ये पडते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या रणदिवे यांनाच फाशी सुनावण्यात यावी, कारण या बाईचं डोकं आहे ना खरोखर ठिकाण्यावर नाही. हे ऐकताच ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार कर, माझ्याशी या पद्धतीने वागू नकोस, नाहीतर खूपच भयानक परिस्थिती उद्भवेल. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या तुझ्याशी कसं वागायचं आणि कसं नाही हे मला तू सांगायची गरजच नाही. ऐश्वर्या सगळं काही समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.